खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
आज राजगुरुनगरचा शुक्रवार बाजार होता आणि बाजारात एक वेगळ्याच गोष्टींनी खळबळ माजलेली आहे. आज बाजारात अगणित 500च्या नोटांचा, खोट्या नोटांचा, माफ करा, खोट्या नोटांचा सुळसुळाट झालेला आहे. आज राजगुरुनगरचे जे आपले शेतकरी आहेत, जे शेतकरी बाजारात येतात वाडी वस्तीवरून, तालुक्यातून, त्यांना 500च्या खोट्या नोटा वाटण्यात आलेल्या आहेत. हे याचं प्रूफ म्हणून ज्या काही नोटा माझ्या हातात आहेत, 9GA820411, त्याच्या खाली पुन्हा तीच नोट, पुन्हा तीच नोट, पुन्हा तीच नोट, पुन्हा तीच नोट. आता हा प्रकार जो झालाय तो एका व्यापाऱ्याबरोबर झालेला नाहीये, अनेक व्यापाऱ्यांबरोबर झालेला आहे. माझ्याबरोबर आत्ता 3 ते 4 माझ्या भगिनी आहेत ज्या या बाजारात दर आठवड्याला येतात. यांना पण आपण बरेच जण ओळखत असाल, आपल्या गावात बऱ्याच वर्षापासून आहेत राजगुरुनगरमध्ये. मात्र जी ही घटना घडली ती कशी घडली, या घटनेचा घटनाक्रम काय आहे हे आता आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई या पुढे या, बोला काय झालं? तुमच्याकडे एक नोट तुम्ही दिली, या ताईंनी मला 2 नोटा दिल्या.
आमच्याकडे लोकांनी माल घेतला आणि माल घेऊन झाल्यानंतर त्यांनी त्या डुप्लिकेट नोटा दिल्या आणि आम्ही नंतर येतो म्हणले, तो माल ठेवून गेले आणि पैसे देऊन माल ठेवून नुसते पैसे सुट्टे घेऊन गेले.
असे किती जण होते?
असे 3 नोटा झाल्या माझ्या बाबतीत, माझ्या बहिणीच्या बाबतीत 3.
किती जण होते? किती जण होते?
2 मुलं होती.
2 मुलं होती.
हा, आता आम्ही गडबडीच नाही सांगू शकत, आमच्या पुढे गडबड होती ना.
काय वय होती त्यांची ताई? ठीक आहे, हरकत नाही. समजा उद्या तुम्हाला पोलिसांनी विचारलं आणि त्यांचं स्केच करायचं ठरलं तर तुम्हाला त्यांना असं सांगणं जमेल का पोलिसांना?
हा हो, आमच्याकडे आले, आमच्याकडे पुरावा तुमच्याकडे तर दिलाच आहे आम्ही पुरावा आमच्याकडे, आमच्याकडचा जो पुरावा तुमच्याकडे दिलेला आहे.
नक्कीच हा पुरावाच आहे, हा पुरावाच आहे.
हो, असं लय जणांना झालेलं आहे असं.
आणि एक जणांमध्ये नाही ना, भरपूर अनेक जणांमध्ये.
मला इथल्या एका भगिनीने सांगितलं, शेतकऱ्यांची इथल्या काही व्यापाऱ्यांची मासिक भिशी असते, त्या भिशीला आज एका व्यापाऱ्याला तब्बल 10,000च्या नोटा म्हणजे 500च्या 20 नोटा या खोट्या आल्या.
म्हाताऱ्या वयस्कर माणसांना तर कळतच नाही.
तेव्हा त्यांच्या लक्षात ही घटना आली आणि काकाच्या लक्षात सगळ्यात लवकर आलं, कारण त्यांना एक 500ची नोट मिळाली, त्यांचं लक्ष गेलं ही नोट खोटी आहे. काकाला विचारू, काका काय नेमकं झालं, कसं तुमच्या लक्षात आलं?
त्यांनी दिल्यानंतर मी नोट चेक करायला लागलो, पण महात्मा गांधीचा फोटो मला व्यवस्थित दिसाना, मला संशय आला, पण त्या गडबडीमध्ये मी विसरून गेलो. त्या नोटेचा मला संशय आला होता.
मला पण तसंच झालं.
तुम्हाला किती नोटा आल्या ताई?
मला एकच आली. माझ्याकडून मटकी घेतली 50 रुपयाची आणि मी म्हणलं आता सुट्ट नव्हतं तरी तो म्हणलं द्या सुट्ट, तर मग मी दिलं. म्हणलं काय करायचे पाचशेची एक नोट
पण एक भाजी घेतल्याच्या नंतर काय केलं त्यांनी, त्यांनी सांगितलं मला हे सुट्टे झालेत, मला अजून तरकारी घ्यायची, तुम्ही मला 500 रुपये सुट्टे द्या. मी परत त्याला 500 रुपये सुट्टे दिले.
माझ्यासोबत काही व्यापारी बंधू आहेत जे दरवेळेस दर आठवड्याला शुक्रवारच्या बाजारात येतात. मात्र आत्ता जी ही घटना घडलेली आहे, आत्ता माझ्याबरोबर फक्त 4 ते 5 व्यापारी आहेत. या व्यापाऱ्यांना कमीत कमी 15 ते 17 हजार रुपये खोटे आल्याची इथं आत्ता तरी माझ्याकडे पुरावा आहे. या बंधूंना बघू. भाई, आपको कुछ आहे गलत नोट?
चेक कर रहा हूँ, चेक कर रहा हूँ.
हे आता चेक करतात आहेत. दिवसभर काबाड कष्ट करणारा हा शेतकरी जेव्हा संध्याकाळी आपल्या कष्टाची कमाई पाहतो, दिवसभर अडकवलेले पैसे किती झाले हे पाहतो, तेव्हा मात्र जेव्हा अशा घटना लक्षात येतात तेव्हा मात्र नक्कीच एक आपल्याला ध्यानात घ्यायला हवं. कुणीही खेड तालुक्यातील असो किंवा अन्य ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी आता नोटा पाहून घ्या, कारण पुढच्या काळात इलेक्शन आहेत, निवडणुकांच्या तोंडावर ही जी घटना घडलेली आहे अत्यंत खळबळजनक अशी घटना आहे. कदाचित ही सर्व न्यूज चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूजसुद्धा जायला हवी. मात्र आत्ता यांना मी असाच सल्ला देईल की ताई, काका, तुम्ही सगळे चौकीला जावा, या नोटा घेऊन जावा आणि तुमचे पुरावे तुम्हाला जे काही आढळलेत खोट्या नोटा
नाही, याच्यात आहेत ना अजून भरपूर जण आहेत, पण ते घरी गेले.
100% तुम्ही सगळेजण एकत्र व्हा आणि एकत्र पोलिसांकडे जा. पोलिसांकडे तुम्ही जर फिर्याद नोंदवली तर नक्कीच पोलीस त्याचा तपास करण्याचा प्रयत्न करतील. मात्र पुढच्या वेळेसपासून आपण सर्वांनी या सर्व नोटा चेक करून घ्यावात. एक शेवटची विनंती मी Focus maharashtraद्वारे सर्वांना करतो. येणाऱ्या काळात इलेक्शन्स आहेत, मात्र त्या असोत किंवा नसोत, जर शुक्रवारच्या बाजारासारख्या ठिकाणी अशी घटना घडते ती अत्यंत खळबळजनक घटना आहे. राजगुरुनगरमध्ये कदाचित ही पहिल्यांदाच घटना घडलेली आहे. पुढच्या वेळेस आपल्या कष्टाची कमाई नक्कीच चेक करून घ्या, नक्कीच ते पैसे नीट निरखून पहा ते खरे आहेत की नाही, अन्यथा आपल्याला फार मोठे नुकसान होऊ शकते. कॅमेरामॅन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील बिल्डिंग A, B, C, D आणि F मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीस उपलब्ध. 20 पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.